चिंचोली एम I D सीतील अवैध मुरूम उत्खननाने सीमा ओलांडल्या आहेत. सद्यघडीला या भागात एकही प्लॉट व्यवस्थित नाही. मुरूम चोरांना सुगीचे दिवस आले असून एम I D C परिसरात अवैध गौण खनिज उत्खनन मोठ्या प्रमाणात वाढले आहे. एकाच्या प्लॉटमध्ये जेसीबी लावून दुसऱ्याच्या प्लॉटवरील खड्डा बुजवण्यात येत आहे. चिंचोली एम I D C हद्दीत जिथे पोलीस चौकी तिथूनच मुरूम चोरी झाली आहे. यामुळे अवैध मुरूम चोरांना एम I D C पोलिसांचे देखील पाठबळ असल्याचे चर्चा सध्या या भागात सुरू आहे. या घटनेकडे स्थानिक पातळीवरील तलाठी हे देखील बघ्याची भूमिका घेताना दिसत आहेत. चिंचोली एम I D सीतील चंद्रावरून दिसणारे मुरूम उत्खनन केलेले खड्डे स्थानिक तलाठ्यांच्या नजरेत आले नाहीत. एम I D C परिसरातील मोक्याच्या ठिकाणच्या जागेवरील मुरूम चोरांनी उत्खनन केले आहे. चिंचोली एम I D सीच्या अधिकाऱ्यांनी मुरूम चोरी झालेल्या प्लॉटची पाहणी करून अहवाल सादर केला असल्याचे सांगण्यात आले. परंतु महसूल विभागाकडून अजून साधी पाहणी देखील केली नसल्याचे दिसून येत आहे. चिंचोली एम I D C परिसरात मुरूम चोर दिवसभर आज कोणता प्लॉट उकरायचा याच शोधात असतो असे देखील स्थानिक सांगत आहेत. अनेक नव उद्योजक हे चिंचोली एम I D सीमध्ये उद्योग उभारणीसाठी येत असतात. त्यांचे आर्थिक नियोजन हे उद्योगाच्या पायाभरणीतच जात आहे असे चिंचोली एम I D सीतील नव उद्योजकांनी सांगितले आहे. तहसीलदार हे निवडणुकीच्या कामकाजात व्यस्त असल्याने चिंचोली एम I D सीतील मुरूम चोरांनी तोवर मुरूम फस्त केला आहे अशा चर्चा देखील या भागात होत आहेत.